काल इकडलं पूर्ण साफ केलं, बहुत कचरा झाला होता पाण्यामुळे, ते काल आम्ही साफ करून घेतलं छान. असे कुंड्या पण लावून घेतल्या एका लाईनीमध्ये छान. हे अंगण आहे. हा बसाचा गोटा बनवला आहे एक इथं बसण्यासाठी. असे झाडं लावून घेतले. हे मेहंदीचं कंपाऊंड केलं, हे आम्हीच लावले झाडे असे गोल राऊंडमध्ये. ह्या कुंड्या या लाईनीमध्ये ठेवल्या. इकडे पण अशा लावून घेतल्या. इथं पण अशा छान झाडाच्या इथं पण ठेवल्या. हे ख्रिसमस ट्रीचं झाड आहे, किती छान दिसतंय बघा. अशा व्यवस्थित कुंड्या लावून घेतल्या काल आम्ही. मेहंदी पण छाटायची आहे. ए राहू दे, राहू दे, ते आकुले टाकली, राहू दे. अशा छान खूप छान दिसतंय. आता कचरा पण साफ करून घेतला, त्यामुळे खूप छान दिसतंय. इकडे पण खूप कचरा झाला होता. इथं अंदरून नळ झाडाला पाणी टाकण्यासाठी काढलं आहे. इथं पण साफ करून घेतलं. आता व्यवस्थित वाटत आहे. पावसामुळे खूप कचरा झाला होता, साफ केलं तरी ते पण वाढतच होतं, त्यामुळे आता पूर्ण आम्ही व्यवस्थित साफ करून घेतलं. आता खूप छान दिसतंय. जास्वंदाचे झाडं पण खूप आहे, सात आठ प्रकार आहे माझ्याकडे. याला पण एक पावसाळ्यामध्ये खूप मोठं फूल असतं, त्याला काय म्हणतो माहीत नाही. त्याचे हे कंद आहे. हे पण जास्वंदाचं, हे स्वस्तिकच्या फुलाचं, हे बेलाचं पण झाड आहे. खूप मोठं झालं, खूप वरपर्यंत गेलं आहे.
हा पण पिवळा जास्वंद आहे. इथे एक सीताफळाचं झाड आहे. खूप सीताफळ लागले होते. काही सीताफळ आम्ही खाल्ले आणि काही सीताफळ नेले पण कोणी चोरून. असे इकडे ह्या साईडला वाल कंपाऊंडच्या साईडला असे कर्दळीचे झाडं आहे. गाई पण घुसतात, खूप गाई येतात इकडे. असं वाल कंपाऊंडच्या असं कडेलाच असे कर्दळीचे झाडं लावून घेतले, ते पण आहे. एक सीताफळाचं आहे, हे कशाचं म्हणतात, पडसाचं का काहीतरी झाड म्हणतात, ते पण आहे. हे बेलाचं पण खूप मोठं झालं. हे पण स्वस्तिकचं झाड आहे. याचे पानं गळून पुन्हा पानं येत आहे याला. छान मोठं झाड आहे आणि खूप फुलं निघतात. हे पण पांढरं झाड आहे जास्वंदाचं. माझ्याकडे जास्वंदाचे सात आठ प्रकार आहे. पांढरं, गुलाबी, अबोली, पिवळं, लाल, पुष्कळ प्रकार आहे जास्वंदाचे. असं काल आम्ही साफ करून घेतला. आता खूप छान वाटत आहे. असे गा झाडे लावले आहे जागा असल्यामुळे. फुलांचे झाडं जास्त आहे. तिकडे नाही जायचं बाई, कचरा आहे तिथं, कचरा आहे, कचरा आहे तिथं. बिना चप्पल ना आली. चल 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 तिकडे चल, चल तिकडं. हे पुदिनाचं बघा किती छान झाड लागलं आहे. आत्ता याला पानं फुटून राहिले, खूप छान झालाय. मुंग्या आहे इथं, मुंग्या आहे, चल तिकडे चल. हा शेंगाचा पण वेल गेला आहे छतवर. एक जांबाचं पण झाड आहे छान मोठं, खूप गोड आहे, पांढरं जांब. आणि त्यावरच वेल गेला आहे वालाच्या शेंगाचा. आता खूप सुंदर वाटत आहे अंगण. इथं पण जांबाचं झाड होतं, ते आम्ही तोडून टाकलं. लाल जांब होतं इथं, ते झाड आम्ही तोडून टाकलं, कारण बाकीच्या झाडाला सावली पडत होते, त्यामुळे तोडून टाकलं. आजूबाजूला कचराच कचरा आहे, कारण खाली काटर असल्यामुळे खूप कचरा झाला आहे.
इथं अंगणामध्ये एक बसायचा गोटा पण करून घेतला. कधी पण आपल्याला अंगणामध्ये निघालं तर बसता येतं. छान सकाळचं ऊन येतं इथं. जास्वंदाचे झाड पण खूप मोठे झाले आहे. या झाडामध्येच पाच सहा प्रकार आहे एकामध्येच. आता खूप छान वाटत आहे अंगण. थोडं अंगणामध्ये फिरलं की मोकळं होतं, छान वाटतं. हिला पण थोडं खेळवते अंगणामध्ये, तिला पण आवडतं खेळायला. पूर्वी ए ए पानं नाही तोडू. मुलगी तिकडे खेळून राहिली आहे. मी आज सकाळी लोणी घेतलं होतं. मी सकाळी आज लोणी घेतलं होतं. ते लोणी आज मी तावते, तूप बनवते त्याचं. अर्धा किलो लोणी घेतलं होतं. आता ते लोणी काढून घेते आणि दोन तीन पाण्यानं धुवून घेते. छान राहतं. मी लोणीच घेत असते कधी पण. आज पण घेतलं अर्धा किलो. ते छान दोन तीन पाण्यानं धुवून घेते, ते घेते आणि तूप बनवायला घेते. छान होतं लोणी पण खूप छान असते. मी हमेशा तो माझा दैवार आहे त्याच्याकडूनच घेत असते. तूप पण खूप छान होते. हे बघा, असं काढून घेतलं मी छानपैकी. आता याला मी दोन तीन पाण्यानं धुवून घेते आणि नंतर तूप बनवायला गॅसवर ठेवते. असा गडा बनलेला आहे. असं छान फोडून घेते.
फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे असं घट्ट आला आहे पुन्हा, असे घट्ट झालं आहे ते, त्यामुळे फोडायला पण खूप हे गेलं. छान पूर्ण पाणी काढून घेतलं धुतलेलं. हे बघा किती छान झाला आहे लोणी धुवून. बघा व्यवस्थित धुवून घेतलं लोणीला. आता मी गॅसवर ठेवून तूप बनवते. असं फिरवत राहावं लागतं याला, कारण तळाला लागतं ना, त्यामुळे असं उकळी पण जाऊ शकते. साईडला मी चाय बनवते.
Mama, Mommy,
आ
Mommy,
देताय ना
Mommy,
इकडे दूध पोळी खाते का?
नाही,
दूध पोळी खाते खा डुबवून, त्याच्यामध्ये डुबवून खा बरं.
नाही, मम्मी, ए, मम्मी,
मुलीला दूध पण देते आता. घे हे घे हे घे,
बुट,
या दूधच दिलं. हो दूधच दिलं.
बुट, बुट, B, A, A,
हा का बशी ना पेते, बशी ना पेते तू? बर थांब, पाजून देते. थांब, चाय ठेवते, मग दूध पाजून देते तुला. तुपाला पण हलवत राहावं लागतं.
मम्मी.
थांब ना, देते, थांब ना. मी चायमध्ये साखरपत्ती टाकते ना, देते.
मम्मी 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 मम्मा मम्मी.
हम्म. हे बघा आपलं तूप कसं बनून राहिलं, बनतच आलाय आता. इकडे चाय पण ठेवलाय, सायंकाळचा चाय.
Mummy, baby, mama,
हे माझं पाच चारचं रुटीन आहे.
mummy,
या मंडळी चाय प्यायला, सायंकाळचा चाय.
आता चायची आहे, चाय नाही प्यायचं. पूर्वी दूध पिते, चाय नाही पेत.
मम्मी.
हो, मम्मी चाय पिते, पूर्वी दूध पिते.
दादा.
हो, दादाही पिते चाय.
पप्पा रे पप्पा, मम्मा, पप्पा, मम्मा.
हो, पप्पाही पिते चाय, पूर्वी पिते.
पप्पा.
हम्म.